आज ग्रामीण भाग आणि शहरी भागाला जोडणारं क्रिकेट अकॅडमी, दिलीप वेंगसरकर नावाने क्रिकेट अकॅडमी लवकरच अ, उद्घाटन सोहळा अ, संपन्न होईल अशी आशा जनतेला आहे. काय सांगाल या अनुषंगाने?
मी माननीय आता राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आणि पूर्वीचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचं मनापासून आभार व्यक्त करतो की महापालिका पनवेलची झाल्यानंतर पनवेल महापालिकेच्या माध्यमातून नागरिकांना वेगवेगळ्या पद्धतीच्या सुविधा दिल्या पाहिजेत, यासाठीचे त्यांचे सातत्याने निर्देश होते आणि सहकार्य आहे. आणि त्यामुळे पनवेल महापालिकेचं स्वतःचं एक अतिशय सुंदर देखणं मैदान हे साकारलं जात आहे. सिडकोच्याकडून त्यासाठीची जागा महापालिकेला देण्यात आलेली आहे. माननीय दिलीप वेंगसरकर की ज्यांना जे कर्णधार राहिलेले आहेत भारताचे, देशाचे, आणि ज्यांनी अनेक खेळाडू त्यांच्या दिलीप वेंगसरकर अकॅडमीच्या माध्यमातून मुंबई, पिंपरी चिंचवड या ठिकाणी घडवले, त्यांना त्यांच्याबरोबर महापालिकेचा टायअप झाला आहे आणि त्या माध्यमातून आता या पनवेल या जिथे कार्यक्रम होतोय याच ठिकाणी नवीन पनवेल परिसरामध्ये ही अकॅडमी लवकर सुरू होईल आणि त्याच्या माध्यमातून दरवर्षी महापालिका सुचवत असलेल्या महापालिका क्षेत्रातल्या शंभर मुलांना विनामूल्य प्रशिक्षण दिलं जाणार आहे. राष्ट्रीय पातळीवर आणि आंतरराष्ट्रीय खेळण्याचा अनुभव त्यांना यावा, तसं प्रशिक्षण मिळावं याच्यासाठी हे प्रयत्न पनवेल महापालिकेने केलेले आहेत. मी महापौर माजी डॉक्टर कविता चौतमोल, सभागृह नेते परेश ठाकूर आणि त्याच्यावरून आयुक्त आधीचे गणेश देशमुख, आताचे मंगेश चितळे यांचं यासाठी मनापासून आभार व्यक्त करतो.